शिवभक्त महेश तातोबा जाधव हे फक्त एक नाव नसून तो एक सामाजिक संस्कार आहे. ते एक नाव नसून अडलेल्या नडलेल्यांचा आधारवड आहे.
शिवभक्त महेश जाधव हा एक समाजकार्याने प्रेरित झांजावात आहे. नावापुढे शिवभक्त लावले म्हणजे कोणी शिवभक्त होत नाही.
त्यासाठी महेश जाधव यांच्यासारखे सामाजिक विचार जोपासावे लागतात. शिवभक्ती करताना, समाजात वावरताना जातपात भेदभाव न करता मदतीला धावणारा हा मावळा आपल्या कष्टानं पुढे येतोय,
समाजाला प्रेरित करतोय. त्यांचे हे कार्य अखंड सुरू राहील यात शंका नाही, कारण समाजातील वयोवृद्धांचा तो हक्काचा आधार आहे.
महिलांचा हक्काचा भाऊ आहे, युवकांचा हक्काचा जिवलग मित्र आहे.
शिवभक्तीने प्रेरित महेश तातोबा जाधव यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शिवमय आणि भगव्या शुभेच्छा.
शिवभक्त महेश तातोबा जाधव यांना वाढदिवसाच्या शिवमय भगव्या शुभेच्छा.